नमस्कार, कांचन मधुकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं एकदम सकाळी सकाळी स्वागत आहे. आणि बाहेर किती अंधार आहे, म्हणजे सव्वा सहा वाजलेत आता. सव्वा सहा, सव्वा सहा कसले, 6:30 वाजलेत. कारण आहे ना 6 वाजून 10 मिनिटांनी पाणी येतं आणि एकदम भरकम भरकम टाईम जातो ना. तर म्हटलं मी एकटीच पाणी भरत होते, मी एकटी पाणी भरते म्हणजे मी उठले ना एक मिनिट पण जास्तीत जास्त 5 मिनटं झोपत असेल बरं का ती, फक्त 5 मिनटं. मी जर तिथून उठले ना एवढ्या थंडीत उठले, एवढी थंडी वाजते, उठू वाटत नाही. आणि ही बघ मी उठले ना तर ती लगेच 5 मिनिटात उठणार म्हणजे उठणार. हां, मी जोपर्यंत झोपेल तोपर्यंत कशी का ना झोपलेली राहते. हां, रोज आम्ही दोघे कमीत कमी 7 वाजता उठतोच. पण आता मामा ना 12 वाजता येतात ना, म्हणजे त्यांना 4-12 चालू आहे ना. मग दोन दिवस झाले 7:30 वाजता उठत होते डायरेक्ट. आणि आई पाणी तर आईच भरता बरं का. तेच म्हटलं तुम्हाला दाखव छानपैकी. कळलं मला इथं नळ या ना, पहिली पाणी पडलं, मी मोटरीचं बटन दाबलं, लगेच त्याच्यात पाणी चालू झाले. आणि आता ही पण भरली आहे, म्हणजे जवळपास भरलीच आता, थोडीशी बाकी आहे. एका मिनिटात एवढी भरण, मग लगेच हांडे भरून घेईन. कारण तिकडं नळ चालू आहे ना, इकडचं नळ चालू केला का लगेच काय रे पाणी आहे ना, शिट यार काय प्रॉब्लेम झाला. बघा इथं पाणी येतं, जेव्हा हे लावलं ना तेव्हा पाणी आलं, ते माझ्या लक्षात नव्हतं राहिलं. मग आता हांडा माझा भरून झालाय, हा घासून हा पण भरतोय आता. मला काही काही हे सगळे भरलेले असेल, एकच रिकामा होतो हा, थोडासा अर्धा रिकामा झाला तो उचलून दिला, मी घासून टाकला आणि भरला. पण मेन मेन प्रॉब्लेम आहे ना, त्याला असं धरून ठेवायला लागतं. एक हा खरा खरा प्रॉब्लेम आहे, तर बिंदास भरला असता. भरलाय आता तो, मी आता ठेवून देते आणि बाहेर पाणी सोडते. घासून घुसून भरलंय आता, हा नळ बंद केलाय. पहिल्यांदा एवढा अंधार असताना मी बाहेर आली, तशी बाथरूमला वगैरे येतेच बरं का. आणि आता त्याच्यात पाणी चालू आहे या टाकीत. आधी टाकी भरली काही नाही उचलायची आणि तिथल्या टाकीत टाकायची, पण त्याच्या आधी मला टॉयलेट बाथरूम धुवून घेते. मला असं वाटतं उजेड आल्यावर धुवतो तोपर्यंत पाणी चालू राहील. चला ती भरण भरून घेते. म्हणजे बाळ शेव खाते, शेव खातो बाळ, तू पाव का खातो, अरे बापले शेव खातो, मला देतो दे, thank you. <laughs> हो आपल्याला बॅग भरायची आज, लक्षात आहे ना?
हा. इले बाईकचं पाणी ना वैताग आलाय. 6 वाजले नाही अजून सकाळचे.
काय माहित ओ 6 म्हणजे ते घड्याळ बंद पडले यार, कोणीतरी शेल टाका त्याला यार प्लीज. अहो 7 वाजलेत.
आपण मग सकाळी सकाळी का अजून अख्खे 24 तास आहे.
पण अहो भरून टाकायची बॅग परत, मग हे नाही घेतलं ते नाही घेतलं, माझा हा शर्ट राहिला, ती पॅन्ट राहिली, असं नको व्हायला.
जायचं आहे आपल्याला मंगळवारी आणि आज आहे शुक्रवार.
अहो ए बघा, आज शुक्रवार आहे, उद्या काय, उद्या शनिवार, उद्या मेहंदी काढायची, कारण रविवारी हळद आहे. उद्या मेहंदी काढायची, मेकअपची तयारी करायची, ते सगळं साडी प्रिप्लेटिंग वगैरे करून ठेवायची. तुम्हाला काय माहिती ह्या सगळ्या गोष्टी, मेकअपचं सामान
मला चड्डी आणि बनेल घातलं ना तरी चालेल मला.
लग्नाला ना.
हा.
मग तुम्ही सांगा बरं, रविवार आणि सोमवार लग्नात आणि हा निघून जाईल, मग कसं काय पॅकिंग करायची राव?
नाही दे, मला झोपून देते नाही काय नाही. वय घे बॅग वय.
आणि मी लगेच भरीन बाई, मला लय आनंद आहे.
घे घे बॅग. तुम्ही बाहेर पाणी सुटले वय.
शिट, यांच्यासोबत बोलता बोलता पाणी सुटलं वाटतं. अरे यांनी फसवलं काय ना मला, काय झोपले. हा ट्रिपला जायची घाई आहे ना एवढी, काय सांगू तुम्हाला. पण आता आपण गपचूप पाणी भरून घ्या. <laughs> भरली असं ना आता टाकी भरली आहे आता. आता हे बघ, ही छोटी बादली आणली याच्यात. नळी माझी पडली होती, हे बघ, या छोट्या बादली टाकून आता मी नळी नेणार आहे. चल बाबा, थोडीशी होऊ दे फुलं अजून. म्हणजे ना खरं खरं सांगायचं तर ना, माझ्या मम्मी त्यांच्याकडे पहिली ना 6 वाजता पाणी यायचं, पण आता काय झालंय 4:45 वाजताच पाणी येतंय. 4:45 वाजता पाणी आलं का त्यांचं असं दारात नळ आहे, मग टोकरी लावायची, एक एक बादली एक एक बादली, खरं खरं डायरेक्ट जेवढं उचलं तेवढं एक एक बादली, अशा तीन तीन पायऱ्या आहेत पाठीमागं, मी तुम्हाला दाखवलंय ना तिथं. मग ते एक एक बादली आणायची आणि पूर्ण असे जे ड्रम असतात ना ते भरायचे, हंडे भरायचे, सगळं सगळं भरायचं, ते एक एक बादली आणत बरं का. आणि जेव्हा माझं लग्न झालं तर, कारण हे बा गेलं पाणी, नळी तिकडे सोडून आली नाही, ती पण बादली भरण, ही टाकी भरून देणार आहे मी आणि मग बाकीचं काम करते. आता का झाडू वगैरे मग अशी मारलाच मी पाणी बघता बघता. आता बाथरूम मध्ये काय बघायचं मला, बाथरूम मध्ये धुवून टाकते, ऑलरेडी पाणी आहे त्याच्यामध्ये, तर असं सामान आहे ते व्यवस्थित आवरते, धुवून काढते आता. तर मला हे सांगायचं होतं की मग ते असे एक एक बादली भरायची. आणि मी तेव्हा काय शाळेत सकाळीच आम्हाला 7 वाजता शाळा असायची, मग 6:30 वाजताच निघून जायचं. पाणी वगैरे काय कधी मम्मीकडं कधी पाणी भरलंय का, तेव्हाही नाही भरलं ना, आता कधी गेलं कधीच भरत नाही. पण जेव्हा इथं आले ना तेव्हा मला खूप आनंद झाला होता, कारण इथं मोटर लावली का पाणी, म्हणजे पहिली ह्या टाक्या होत्या आतमध्ये होती ही मोठी टाकी ना फिल्टरची, नाही ही फिल्टरची टाकी नाही, ही तिथं उभी होती, त्यात तिथं आहे ना तिथं उभी, मला आता आठवतच नाही, खूप इथं नव्हती ती टाकी, तिकडं होती यार, जाऊ दे कुठे असू. तर ती टाकी ना ती पूर्णपणे भरलेलीच असायची. जेव्हा पाणी संपन किंवा जेव्हा पाणी येणार नाही ना, इमर्जन्सीला ही टाकी असायची. ही टाकी एकदम इमर्जन्सीला ठेवलेली होती आम्ही बरं का. पण आता ही बाहेर असल्यामुळे याच्यातून पाणी घेतो, वापरतो, सगळं होतं. आणि मग ना मोटरचं बटन चालू केलं का डायरेक्ट ज्या आता टाकीत मी पाणी सोडलं ना त्या टाकी, ती टाकी फुल व्हायची. ती टाकी फुल झाली की मग हंडे वगैरे काही रिकामे झाले असतील ते घरातून आणायचे, घासून वगैरे भरायचे. एकदम भारी सिस्टीम. मला एवढा आनंद व्हायचा ना, म्हटलं भारी काम आहे. म्हणजे मी कॉलेजला जायच्या आधी पाणी भरून पण जायचे. आणि शेळ्या होत्या पहिली, आता आम्ही इथं राहतो ना या साईडला शेळ्या होत्या आणि आम्ही इकडे राहायचो.
मग सकाळी उठलं का पहिली शेळ्यांचं आवरायचं आणि मग पाणी भरायचं, मग कॉलेज जायचं, तेव्हा असं करायचे. पण आता मायरा जशी झाली ना तशी मी सकाळी अजिबात उठत नाही, कारण मी उठले का लगेच ती उठती आणि मला पण सर्दीचा जाम प्रॉब्लेम आहे आणि माझ्यामुळे तिला पण सर्दी होती, त्याच्यामुळे. पण मला आता कळलंय की बाहेर आलं ना सकाळी पाण्यात हात घाला, कशात हात घाला, अजिबात थंडी वाजत नाही. मला खरंच थंडी वाजत नाही. मी टोपी पण नाही घातली आणि रोज उठते ना बरं टोपी वगैरे, आणि मला तरी थंडी भरलेली असते. आता काय मामा नाही तेव्हा मी काही पाणी वगैरे ठेवणार नाही. आता पहिली बाथरूम वगैरे घासते छानपैकी आणि परत तुम्हाला भेटते. थंडी वाजायला लागली मला <laughs> आणि माझी तयारी चालली आहे. पीठ मळून ठेवलाय आणि भाजीची तयारी केली आहे. कुकर लावला, इकडे चहा ठेवलाय कारण मला खूप भूक लागली. आता कुकरच्या शिट्ट्या पण होत आल्या, पण मला असे बटाटे शिजलेच नव्हते म्हणून परत लावलाय मी. आता मला असं मऊसूत शिजलेलं आवडतं. बस 8:30 वाजले, मला लय बोर झालाय आणि ह्या मॅडमला काही झोप नाही. पण आमचे दोन मने कसे झोपलेत, माझी मायरा कशी खेळतीये आणि आमचे साहेब पण झोपले दोन दोन रग घेऊन. वाव, आता पप्पा पण 12 वाजता येतील आणि आईंना पण 12-1 वाजतीलच येता येता वाटतं, कारण तिकडं कार्यक्रम आहे ना, हळद फोडायचा कार्यक्रम आहे आणि सुवासिनी त्यांना जेवण वगैरे करतात, तो पण कार्यक्रम आहे. म्हणजे आज दोन कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आईंना शक्यतो उशीर होईल, म्हणजे 12-1 वाजेपर्यंत येतील, कारण इथं राजूरला गेलेत कारण त्याच्यामुळे. येस, आणि आज शुक्रवार आहे ना, आजचाच दिवस आहे माझ्याकडं ट्रिपची तयारी करायला आणि लग्नाची तयारी करायला. मी दोन्हीसाठी खूप खूप म्हणजे खूप एक्सायटेड आहे, कारण हे म्हणजे शनिवार, रविवार आणि सोमवार असे भरकन निघून जाते आणि मंगळवार पण कसं निघून जायचं समजणार नाही, कारण आम्हाला मंगळवारी मुंबईला जायचं आहे. हा, त्याच्यामुळे सगळी तयारी. आणि तुम्ही बघत राहा, आज मी यांच्याकडून ना त्यांची आणि माझी सुद्धा आणि इव्हन माहिराची सुद्धा बॅग भरून घेणार आहे आणि यांच्याकडूनच भरून घेणार आहे, कारण दरवेळेस ना मी बॅग भरते, मी मला जेवढं म्हणजे गरजेचं वाटतं त्यांचं सामान तेवढं आणते. आणि ह्या वेळेस काय झालं, आम्ही पुण्यावरून येताना यांचं एकच पॅटर्न एकच शर्ट आणले, इकडे कपडे इकडे कपडे म्हणून, पण इकडचे कपडे त्यांना येत नाही, त्याच्यामुळे आता शोधायला लागतील आणि शोधून बिधून झाले का मग मी तुम्हाला दाखवेन. माझे गरम गरम पराठे रेडी आहे, पण आमचे साहेब अजून झोपलेत, तर आता हे 4 पराठे तर चौघींना नेऊन देते आता मी, म्हणजे चिऊ, सोनी, राधू आणि ताई. आणि माझं छोटं बाल, तुला पण तुला पण तुला पण. साहेब काय अजून उठले नाही, पण आता मी नाश्ता करणार आहे. चहा आणि पराठा घेतलाय, थोडासा जळालाय हा, पण तो माझ्यासाठी होता. आणि दही खूप मिस करते कारण घरात दहीच नाही आहे आणि काल ताईंकडं होतं तर ताईंनी हे केलं. आणि इकडे बघा हा राडा बा. आता आता हे सगळं किचन वगैरे ना मी नाश्ता करून आवरणार आहे. आता बघा चहा प्यायला कशी पळत येते आणि ऑलरेडी बटाटा खात होती. झालं बटाटा खाऊन चहा प्यायचा मला? चला आपण दोघी इथे नाश्ता करू. हा, आणि हे बघा हे कशी झोपलेत कुंभकर्णासारखे. अहो मी नाश्ता करू का?
हा.
ठीक आहे.
मी कशी दिसते?
छान दिसते तू.
Thank you, thank you.
आमची लग्नाची तयारी अशी आहे आमची. हे बघा, सगळ्यांच्या कपड्यांना मी स्वतः इस्त्री मारू राहिले, दिसतंय ना? आता चिवडीची, चिवडी तो झालं ना लुगडं इस्त्री मारून, चिवडीचं झालंय. आता हे सोनीचं लुगडं आहे पिवळं, इस्त्री मारतो. हा नाही, लय मोठा वाईटा घेतो लय इस्त्री मारायची, कारण तिकडं हातच पुरत नाही बघ. किती किती लांब जाणार आहे हात पुरून पुरून. मग आता लय वाईटा घेतो, इकडून तिकडून जायला लागते. पण ठीक आहे, एवढी इस्त्री मारतो, थोडंसं जेवण बिवण करतो आणि पुन्हा एकदा. मॅडमचं काय चाललंय मागापासून इकडे खुटखुट खुटखुट पाहून येऊ बरं. अयो भेळ, वाव, सरप्राईज झालो मी, उगाच आलो इकडे काय.
<laughs> मी घेऊनच येणार होते आता तिकडे, म्हणलं उद्या भेळ करावा, लई खायची इच्छा झाली होती.
<laughs>
पण आपण
मॅडमनी पाहिलं का, म्हणजे घरच्या चिंचाचं आणि गुळाचं मिक्स करून, तरी म्हटलं मिक्सर काय लावलं एवढं दुपारी, पण मी विचारलंच नाही काय, कारण मी इस्त्री माहित होतो.
<laughs>
पण मस्त भेळ झाली आता, तिने भेळ केलेली मस्त छान. आणि आता आम्ही खातो आणि सांगतो तुम्हाला कशी आहे एकतर.
नक्कीच नक्कीच.
घरात नाही आली तर आईची पिशवी लगेच लुटली यांनी, सगळं सगळं लुटलं बरे बा, काहीच नाही ठेवलं.
रिकामी करून मोबाईल.
माझी माळी चड्डी कोणची आहे?
आई कधी आई वाटत जाणार आहे.
आई पहिल्या पहिल्या ना माझ्या पप्पाकडं, कांचनच्या सासऱ्याकडे आणि तुझ्या नवऱ्याकडे जाय. 2 दिवस झाला जेवेल नाही तो.
ए, मी दारच नाही उघडते.
जाऊ नये मरू दे मग.
नाही उघडणार दार.
राग आलाय.
उघडलं नाही व्हिडिओ बंद.
बघितलं का आता जवळपास आहे ना 5 वाजले, थोडं भूक लागली, थोडं नाश्ता करायचं काम चाललंय. अरे इतक्यात तुम्ही खोलले तिच्या परत झाकण ठेवलं तिने. आता ही चटणी घेतो, मला तिला आवडली होती. मी भेळी चटणी ही गोड तिखट आंबट. मॅडमने घेतले पराठे, म्हणजे मी एका इतक्यात हापकून आलोय, <laughs> त्याच्यामुळे मी आता परत अर्धा घेतलाय, पण ठीक आहे.
गरम गरम जाते ना.
गरम गरम जाते. आता आम्ही तिकडे बसतो, मस्तपैकी नाश्ता करतो. बघा एवढ्या रात्रीची काय आहे, चिवडीच्या हातावर मेहंदी. वाव,
अरे हळू बोला ना.
हळू बोला हळू बोला, कारण की आमचा वाघ झोपलाय.
तो जर वाघ झोपला ना तो मेहंदी नाही काढून, उठला ना मेहंदी नाही काढून देणार.
आता हिच्या हातावर चालू आहे. आणि आमच्याकडे मेहंदीची ऑर्डर पण स्वीकारल्या जाते लग्नाच्या, नवरीची मेहंदी पण काढून दिली जाईल, आहे का नाही ग? हे बा छोटी नवरी. आणि हे बा ही पण हिनेच काढेल बा फोटो, आणि तेच बघून काढते डिझाईन. वाव, आणि ही बघा हिचं मेहंदी काढायचं काम चालू आहे आता, आणि खूपच छान मेहंदी आहे,
हा ना. तो हे बघा इन्स्टंट कोण आहे, राधेच्या हातावरती काढली आणि लगेच पुसली तरी रंगली.
म्हणजे इन्स्टंट आहे असं ती म्हणते बरं का. आणि खरंच दिसते, कारण की लाल लालच दिसते ती ॲक्च्युली.
हां पूर्ण लाल दिसते, पण मॅटर झालाय तिचा, थोडीशी पातळ आहे ती, थोडी घट्ट लागत होती.
हां थोडी पातळ आहे ती, नवीन बनवली आहेस ना कांचन त्यांनी. आणि हा पण I think मोर दिसतोय स्पष्ट याच्यात.
थोडी घट्ट लागत होती, स्पष्ट दिसत.
हा मोर तर दिसतोय आणि खूप छान दिसते. तर आणि हो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला ना त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.
शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे
आणि हो, उद्यापासूनचे व्हिडिओ नक्की बघा, कारण की उद्यापासूनच्या व्हिडिओमध्ये तुफान मजा येणार आहे.
धन्यवाद.
कारण की आम्ही जाणार आहे हळदीला, लग्नाला आणि त्यानंतर जाणार आहे मुंबईला.
हा, मस्त इंटरेस्टिंग. मुंबई.
त्यामुळे व्हिडिओ अजिबात मिस करू नका.